मंडळी, आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये पैशाची तंगी ही सामान्यच झाली. प्रत्येकालाच वाटतं की आर्थिक समस्या दूर व्हाव्यात आणि घरात लक्ष्मीचा वास कायम असावा. तर आज आपण जाणून घेणार आहोत असे तीन सोपे उपाय जे तुमच्या आर्थिक अडचणी दूर करण्यात मदत करतील. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर सर्वात पहिला उपाय आहे तिजोरीची योग्य दिशा. तुमच्या घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा योग्य ठिकाणी असणं हे फार महत्त्वाचं आहे. तिजोरीला नेहमी उत्तर दिशा किंवा पूर्व दिशेला ठेवावं. ही दिशा देवी लक्ष्मीची मानली गेली. त्याचबरोबर तिजोरीमध्ये हळद आणि तांदूळ ठेवल्यानं पैशाचा प्रवाह वाढतो असंही म्हणतात. शिवाय तिजोरी स्वच्छ आणि नीटनेटकी ठेवावी. कचरा किंवा अनावश्यक वस्तू तिजोरीमध्ये ठेवू नये. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे मुख्य दरवाजाची स्वच्छता. मुख्य दरवाजा म्हणजे आपल्या घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचं प्रवेशद्वार. दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा आणि त्याच्या दोन्ही बाजूंना सुंदर तोरणं लावावी. त्याचबरोबर शुभचिन्ह जसं स्वस्तिक किंवा ओम दरवाजावर काढावी. दरवाजाच्या समोर शुभ नारळ ठेवल्यास घरात धनसंपत्ती येते असंही सांगितलं जातं. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे पाण्याचा प्रवाह आणि आरसा. पाण्याचा प्रवाह आणि घरातील ऊर्जा आर्थिक स्थितीवर परिणाम करते असं सांगितलं जातं. म्हणून जर आपल्या घरातील नळ गळके असतील तर ते ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. नळ गळणं म्हणजे पैसा वाया जाणं. याचबरोबर घरात उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे आरसा लावावा. हा आरसा चांगल्या ऊर्जेला परावर्तित करतो आणि धनवाढीला मदत करतो असं सांगितलं जातं. तर हे तीन साधे सोपे उपाय आहेत, पण ते अत्यंत प्रभावी मानले गेले. वास्तुशास्त्रानुसार हे उपाय नियमित केल्यास आपल्या आर्थिक स्थितीत निश्चितच सुधारणा होण्यास मदत मिळते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. याही व्यतिरिक्त घरात सुख शांती टिकवून ठेवण्यासाठी अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण नियमितपणे कराव्यात, ज्यामुळे पैशाव्यतिरिक्त आणखी काही अडचणी असतील तर त्या सहज कमी होऊ शकतात. त्यासाठी पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. असं केल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, त्याचबरोबर आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते. जर तुम्ही अखंड सौभाग्याची प्रार्थना करत असाल किंवा पुत्रप्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा आणि प्रार्थना करावी. याही व्यतिरिक्त घरात सुख समृद्धीसाठी आणखी महत्त्वाचा उपाय म्हणजे पाच लवंग आणि तीन कापूर आणि तीन मोठी वेलची घेऊन शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी एकत्र जाळावी. जेव्हा ही ज्योत वाढू लागते तेव्हा घराच्या सर्व खोल्यांमध्ये फिरवावी. पूर्णपणे जळाल्यानंतर त्याची राख मुख्य प्रवेशद्वारावर पसरून द्यावी. या उपायामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यास मदत मिळते आणि घरात सुखसमृद्धी नांदते असं सांगितलं जातं.
याही व्यतिरिक्त जर आपली आर्थिक स्थिती चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यामध्ये लवंग आणि कापूर एकत्र जाळावा. वास्तुशास्त्रानुसार असं केल्यानं घरात पैशाची कमतरता कधीच भासत नाही. हा उपाय करण्यासाठी पाच कापराच्या वड्या आणि पाच लवंग लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करून घरातील धनस्थानात ठेवाव्या आणि त्यानंतर त्या जाळाव्यात. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि यामुळे घरात समृद्धी सुनिश्चित राहते असं सांगितलं जातं. लवंग आणि कापराचा हा उपाय आपल्याला शत्रूंपासून संरक्षण मिळवून देतं असंही सांगितलं जातं. लवंग आणि कापराचा हा उपाय कुटुंबातील घरगुती त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठीही प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर करिअरमध्ये प्रगती होण्यासही मदत मिळू शकते असेही सांगितलं जातं. आपल्या आयुष्यात पैसा येत असेल पण तो लवकर खर्च होत असेल, त्यामुळे जर आपण दिवसेंदिवस कर्जात बुडत असाल तर यासाठी सुद्धा या वास्तू उपायांचा अवलंब केला जाऊ शकतो. याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये पैसा येत असेल पण तो लवकर खर्च होत असेल किंवा आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा सतत जाणवत असेल तर त्यासाठीही सोपा उपाय म्हणजे मिठाचा बंडल बनवून तो घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अटकवून ठेवावा. असं केल्यानं आपला शुक्र बलवान होतो असं म्हणतात. त्याचबरोबर आपल्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि यानंतर आपल्याला पैशाची समस्या येत नाही. याशिवाय प्रलंबित पैसेही आपल्याला प्राप्त होऊ शकतात, अडकलेले पैसे मिळतात आणि कर्जाचा डोंगरही कमी होतो असं सांगितलं जातं. घरातील पैशाची कमतरता दूर करण्यासाठी हा सर्वात सोपा उपाय मानला गेलाय. यामुळे आयुष्यात कधीही नकारात्मक प्रभाव पडत नाही. शिवाय या उपायाचा अवलंब केल्यास आपल्या वैवाहिक जीवनात सकारात्मक परिणाम सुद्धा दिसून येतात असं सांगितलं जातं. जर तुम्हालाही आपल्या आयुष्यात बदल घडवायचे असेल तर तुम्हीही या वास्तू उपायांचा अवलंब नक्कीच करू शकता. मात्र हे उपाय करताना याची काळजी नक्की घ्यावी, कारण याचा आपल्या जीवनावर चांगला प्रभाव पडेल आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यात गोडवा आणि पैसा दोन्ही येतील असं सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा असे साधे सोपे उपाय करता का आणि त्याने तुम्हाला काय फरक जाणवलाय कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.